नमस्कार सर्वांना. तर आज होणार आहे मस्तपैकी चिकन. तर चिकनची मी रसाभाजी बनवते, तर त्यासाठी ही सूप बनवून घेतले.
रस्सा.
मस्तपैकी सूप बनवलंय. तर आता तेलात तेल ओतून आता जिऱ्याची फोडणी दिल्या मस्तपैकी. आता लसूण, कोथिंबीर आणि अद्रक छान छान असं तेलात शिजतया. तर मी इकडे सुक्का मसाला पण बनवलाय. तर इथे मस्तपैकी तीळ, जिरं भाजून घेतलं होतं तव्यात आणि खोबरं वाळकाया मस्तपैकी सुक्का मसाला. तर आता तुम्हाला दाखवते. आता इकडे चटणी भाजून घेतली तव्यात मस्तपैकी. तर चला तर आता मग आता आपण चिकनची रस्सा भाजी आता बनवूया छान छानपैकी. भाजका कांदा पण आता टाकलेला आहे तेलात मस्तपैकी. आता चटणी पण आता टाकून घेतली आता. तर आता हे सुका मसाला, तर आता तेल सुटेपर्यंत आता भाजून घेते. लई उशीर भाजायची मला काही गरज नाही, आधी मी सगळा मसाला भाजून घेतलेला आहे त्याच्यामुळं.
कुठं आहे ते की?
तर आता ही आळणी आहे ती पण टाकून घेते. मसाला चांगला आता भाजून घेते. तर आता आपला मसाला पण आता शिजतोय आणि चिकन पण मी टाकून घेतलं या. तर ही आळणी आहे ती पण वतते आता. तर ही आता असा माझा पसारा पडला या. तर आता आपली चिकनची रस्सा भाजी आता बनवून झालेली मस्तपैकी शिजते आपण आता. खूप छान अशी शिजते. तर आता थोडीशी आता कोथिंबीर आता टाकून घेते आता. तर मस्तपैकी आता बघा कोथिंबीर टाकली आणि तरुण पण कसा आलाय, चिकन मस्त शिजलंय पण. तर आता मी सुक्कं म चिकन पण बनवलंय. तर हाहीच मसाला सगळा घातला या, कांदा अजिबात टाकला नाही. तर मस्तपैकी झालंय बघा. आता वरनं कोथिंबीर पण टाकल्या, झणझणीत आणि चमचमीत चटणी भरपूर वापरून.
तर आता चांगलं आता झाकून ठेवते, आता शिजवून देते आता कमी गॅसवर मस्तपैकी. तर इथे मी निम्म चिकन ठेवलं आहे, तर त्यात आता आलं लसणाची पेस्ट आणि सुकं वाटण ह्याच्यात टाकलं आहे, मिक्स करून घेतलं आहे, मीठ टाकलं, लिंबू पिळलं आहे. तर आता मी चटणी टाकते, मला पाहिजे तेवढी. आता मी भरपूर अशी चटणी टाकून मिक्स करून घेते आणि पाच मिनटं आता असंच ठेवणार आहे. तर आता हे मसाला आता मस्तपैकी आता मुरला आहे. तर आता इकडं तेल पण तापलं आहे आता तव्यात. तर आता थोडं थोडं आता सोडून ते आता. तर आता मी फ्राय करून घेणार आहे असं. तोपर्यंत इकडं सुक्कं चिकन आता मस्तपैकी शिजलंय आणि चांगलं फ्राय पण झालं या, तेल पण सुटलंय मस्तपैकी. खूप छान असं तेल सुटलंय आणि ही फ्राय पण झालं इकडं. तर असं फ्राय केल्यावर ना खूप छान लागतं, टेस्टी. तर इथे आपला आता भात पण बनवून झालाय मस्तपैकी बिर्याणी भातात. खूप छान असा बिर्याणी भातासारखाच भात आहे बनवून घेतलाय मी. तर इथं चिकनची रस्सा भाजी छान छान अशी मस्तच तरंग आलाय बघा. कोथिंबीर वरून टाकून घेतल्या. तर चिकन सूप पण इकडं बनवून घेतलं या छान छान असं. तर आता मला ही फ्राय करून घेतला घ्यायचा, गॅस पण कमी ठेवलाय. मस्त असं खरपूस असं तळून घेते नुसतं तेलात. खूप छान आणि टेस्टी लागतो असं तेलात नुसतं सुक्कं तळून घेतलं की. तर सुक्कं चिकन पण चिकन पण चांगलं फ्राय झालं इकडं मस्तपैकी.